ganpati bappa morya, ganpati bappa morya.
Hi hello नमस्ते, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं, कारण की झालंय आपल्या बाप्पांचं आगमन आपल्या घरी. दहा दिवसांसाठी गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होणार आहे आणि तेच गणपती बाप्पा घेण्यासाठी आता आम्ही चाललो आहोत गणपती बाप्पा घरी घेण्यासाठी. सो मी पूजा अगदी आपले मनापासून स्वागत करते माझ्या मराठी ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते आहे. तर चला, आज माझ्या घरीसुद्धा गणपती बाप्पा येणार आहे आणि माझ्या घरी पण दहा दिवसांचे गणपती बाप्पा असतात, तर तेच घेण्यासाठी आता मी चालले आहे. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं की गणपती बाप्पा आम्ही कुठून घेतो आणि तिथूनच का घेतो. आठ वर्ष झाली गणपती बाप्पा बसवतोय आम्ही आणि यांचे माझ्या मिस्टरांचे ओळखीचे एक दादा आहेत, तर त्यांच्याकडूनच आम्ही गणपती बाप्पा हे नेहमी घेत असतो. तर रस्त्याने अशी गणपती बाप्पांची मिरवणूक वगैरे निघाली होती. तर मग काय वेदांच्या तर म्हणजे वेदांतला खूप जोशच येतो असा नाचायचा वगैरे डी जेमध्ये. तर वेदांचं गाडीवर बसल्या बसल्याच नाचायचं काम चालू होऊन गेलेलं होतं. मागे बॅकग्राऊंड म्युझिक चालू होते, कॉपीराईट येईल म्हणून मग मी ते काही लावले नाही. व्हॉइस ओव्हर करूनच तुम्हाला वेदांचा डान्स वगैरे दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता वेदांत किती म्हणजे किती खुश झाला होता. चला आता फायनली आम्ही गणपती बाप्पा घेण्यासाठी आलेलो आहोत आणि कोणते गणपती बाप्पा घेतले आहे, कसे आहेत हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला नक्की करणार आहे. व्हिडिओच्या शेवटला नाही, व्हिडिओच्या मध्येच करणार आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप क न करता हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघायचा आहे.
हे जे बोट आहे ना, हे हा असे लावायचे, याला याला लावायचे म्हणजे हलत नाही.
ganpati bappa morya, ganpati bappa morya,
मंगल मूर्ती
मोरया.
ते येडी घेतात ते काय नाही ते सगळे.
ganpati bappa morya,
तर चला आता इथून आमचे फायनली गणपती बाप्पा आमच्या घरी जाण्यास आता आतुर झालेले आहे. आम्ही त्यांना घरी घेऊन जाण्यास आतुर झालेलो आहोत. आणि इथे आता यावर्षी गणपती थोडा मोठा असल्यामुळे वेदांतला धरता येणार नाही आहे. सो ही माझी भाऊजई आहे, आधी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले बऱ्याचदा तिला. सो आता ती घेणार आहे गणपती बाप्पा आणि पुढे पूजेला वगैरे सुद्धा तेच बसणार आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे शेअर करणार आहे की ही जोडी का मी ह्या वर्षी गणपती बाप्पाला पूजेसाठी बसवली. तर
ganpati bappa
morya, Morya
Ganpati Bappa Mangal Murti
Morya Morya
Ganpati Bappa Mangal Murti
Morya.
Ganpati Bappa Mangal Murti.
Ganpati Bappa घरी येणार म्हणजे घरामध्ये अगदी दहा दिवस प्रसन्नतेचं वातावरण राहणार, हो की नाही? इतकं छान वाटतं ना गणपती बाप्पा घरी आल्यानंतर. तर चला आता फायनली आम्ही सोसायटीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे मला ॲक्च्युली व्हॉइस ओव्हर करायचा नव्हता, इतका छान इन्सिडेंट झाला होता इथे. पण सोसायटीमध्ये सुद्धा गणपती बाप्पा बसवले होते, सो तिथे गाणे चालू होते ना, त्यामुळे मग मला व्हॉइस ओव्हरच करावा लागला, साऊंड हा बंद करावा लागला. पण तिथे गाणे वगैरे चालू होते. तर आम्ही गणपती बाप्पांचं म्हणजे जे आगमन आहे किंवा आमच्या घरी जे गणपती बाप्पा आम्ही घेऊन जाणार आहोत त्यांना अगदी नाचत कुदत असं मस्तपैकी गणपती बाप्पांना आम्ही घरी घेऊन गेलो होतो. मोरया
ganpati bappa
Morya
Mangal Murti.
Morya. तर चला आता इथे गणपती बाप्पा आमचे फायनली आलेले आहेत आणि मला कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे गणपती बाप्पा तुम्हाला कसे वाटले. आणि आता इथे गणपती बाप्पा म्हणजे पार्थिव, जे काही पार्थिव आहे गणपती बाप्पाचं, मूर्ती म्हणतो आपण त्याला, पार्थिव पण म्हणतात, तर त्याची आता आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. म्हणजेच ती फक्त घरी आणतो तेव्हा ती मूर्ती असते आणि हे सगळं पूजा वगैरे करून त्याला आपण एक प्राणप्रतिष्ठा असं म्हणतो. मूर्तीमध्ये प्राण आणायचे असतात आपल्याला. दहा दिवस आपल्या घरी गणपती राहतात, आपल्यासोबत बोलत असतात, आपण त्यांच्यासोबत बोलत असतो. सो ती एक मूर्ती न राहता त्याच्यामध्ये आपल्याला प्राण ओतायचे असतात, प्राण आणायचे असतात त्या मूर्ती, त्यासाठीच ही सगळी काही पूजाविधी असते. सो ह्या वर्षी मी माझ्या भाऊ भाऊजाईला का बसवलं पूजेसाठी त्याचं कारण आता तुम्हाला सांगते की माझ्या भावाच्या घरी म्हणजे माझ्या माहेरीसुद्धा गणपती बसवत नाही आणि माझी जी भाऊजाई आहे त्यांच्या घरी पण गणपती बसवत नाही. तर हीच एक खंत आहे भावाच्या मनामध्ये, त्याला बसवायचे आहे गणपती, पण असं म्हटलं जातं की काही गण काही वेळ गणपती धार्जिन नसतो, पण त्याचं ही जी आहे ना शंका ती तो मनातून काढून टाकणार आहे आणि पुढच्या वर्षीपासून तो फायनली गणपती बसवणार आहे. कारण की माझी भाऊजाईलासुद्धा खूप हौस आहे गणपती वगैरे बसवण्याची. तर मग त्यांची इच्छा अशी होती की ह्या वर्षी पूजा आम्ही करतो वगैरे, किंवा माझी अशी इच्छा होती की त्यांनी पूजा वगैरे करावी, म्हणजे ह्यावर्षी सगळं काही पूजा विधी कशी असते, गणपती बाप्पाला कशा प्रकारे घरी आणलं जातं, पूजेची विधी काय असते, पूजेची सामग्री काय असते, ऑल ओव्हर जे काही आहे ते यावर्षी अक्षूला जसं काही शिकून घ्यायचं होतं. आणि त्यानंतर मग पुढच्या वर्षीपासून ते त्यांच्या घरी पण गणपती अशाच प पद्धतीने बसवणार आहे. सो ह्याच कारणामुळे आम्ही माझ्या भाऊ आणि भाऊजाईला पूजेसाठी आमंत्रण दिलं की ह्यावर्षी माझ्या घराची जी गणेश उत्सवाची पूजा आहे ती तुम्ही करावी. तर अशा पद्धतीचं हे कारण होतं. सो आता इथे तुम्ही बघू शकता की डेकोरेशन आता थोडंफार सांगते मी तुम्हाला. इथे झेंडूचे जे काही आर्टिफिशियल फुलं वगैरे असतात तर त्याच्या माळा आम्ही अशा पद्धतीने लावून घेतल्या. त्यानंतर गणपतीची अशी सुरेख मूर्ती आणलेली आहे आणि जे बॅकग्राऊंड जे बनवलं आहे ते पूर्ण गोल असं त्याला फुलांनी सजवून घेतलेलं आहे. आणि जे शिवलिंगावरती जो डोळा असतो किंवा आपल्या भोलेनाथचा जो डोळा असतो तो मी क्रिएटिव्हिटीमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडंसं काहीतरी क्रिएटिव्हिटी करण्याचा इथे मी ट्राय केलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. साधं सिंपल अशा पद्धतीने मी डेकोरेशन केलेलं आहे. आणि ह्यावर्षी माझा खूप गोंधळ उडालेला होता, त्याचं भरपूर असे कारणं आहे, थोडे काही पर्सनल कारणं पण आहेत, ते तुमच्यासोबत नाही शेअर करू शकत. पण ह्यावर्षी मी एका दिवसामध्येच गणपती डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे, स्वयंपाक पण केलेला आहे आणि खूप म्हणजे खूप अशी धावपळ ह्यावर्षी माझी झालेली आहे. पण असो, गणपती बाप्पांचा आशीर्वाद नेहमी आपल्यासोबत असतो आणि गणपती बाप्पांना बाप्पा आपल्याकडनं त्यांची पाहिजे तशी सेवा हे नक्की ते करून घेत असतात. तर चला आजचा ब्लॉग मी अशा पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केला. अगदी शॉर्टकट असा केलेला आहे, कारण की सणसूद म्हटलं ना की खूप धावपळ असते आणि सगळं शूट आपल्याला घेणं म्हणजे पॉसिबल नसतं. त्यामुळे छोट्या छोट्याशाच क्लिप तुमच्यासोबत मी शेअर केल्या. माझे गणपती बाप्पाला मी घरी कसं आणलं आणि कशा पद्धतीने त्यांचं स्वागत केलं हे तुमच्यासोबत शेअर केलं. तर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.